नमस्कार, मी डायटिशियन नेहा काटेकर तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. पेशंट कन्सल्टेशन केल्यानंतर आम्हाला नक्कीच तिसऱ्या चौथ्या दिवशी फोन येतोच पेशंट्सकडनं, आम्ही हॉटेलला आलो आहोत तर आम्ही काय हेल्दी ऑप्शन सिलेक्ट करू. हा क्वेश्चन घेऊनच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्ही हेल्दी ऑप्शन्स कसे सिलेक्ट कराल? तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हल्ली हॉटेलिंग एक पार्ट ऑफ लाईफ झालं आहे, rather very important part of life. आपण आधी म्हणायचो की हॉटेलचं जेवण चांगलं नाही आहे, पण हल्ली ते खूप कॉमन झाले आहे आणि खूप लोकांना पर्याय नसतो. काही लोक हॉस्टेल्सला असतात किंवा नोकरीनिमित्त बाहेर असतात किंवा ट्रॅव्हलिंगचा जॉब असतो, तर अशा लोकांना पर्याय नसतो आणि आपल्याला त्याचबरोबर आपलं आरोग्य देखील चांगलं ठेवायचं आहे. तर हा हेल्दी बॅलन्स कसा राखायचा हे मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर इतका छान मेन्यू बघून त्यातनं चांगले ऑप्शन सिलेक्ट करणं नक्कीच खूप चॅलेंजिंग जातं. तुमचे Health गोल्स आणि तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी फिक्स असतील तर तुम्हाला काही स्ट्रॅटजीज आधीच प्लॅन करून तिथे जायला पाहिजे, तर नक्कीच तुम्हाला त्याची मदत होणार आहे. तर आपला पहिला मुद्दा आहे की मेन्यू स्कॅन करा, म्हणजे आधीच प्लॅन करा. तर बऱ्याचशा रेस्टॉरंट्समध्ये ऑनलाईन मेन्यू अवेलेबल असतो, तर तुम्ही आधीच तो मेन्यू बघू शकतात आणि त्यातनं तुम्ही व्यवस्थित विचार करून असे काही पदार्थ की ज्याची कुकिंग मेथड ग्रिल्ड आहे, बेक्ड आहे, बॉइल्ड आहे, स्टीम्ड आहे, रोस्टेड आहे, जे काही मेथड्स मी तुम्हाला आता सांगितले, तर हे मेथड्स जरा हेल्दी कुकिंग प्रॅक्टिसेस आपण त्याला म्हणतो, अशा पद्धतीचं काहीतरी तुम्ही ऑर्डर करू शकतात किंवा असं डोक्यात काहीतरी फिक्स करून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यामुळे तुम्हाला आधी मेन्यू माहिती असेल तर त्याचा खूप फायदा होतो. दुसरं आहे पोर्शन साईजकडे लक्ष द्या. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण अनेक लोकांचं आपण जे खूप वारंवार बाहेर खातात, तुम्ही बघितलं असेल की त्यांचं वजन थोडं हायर साईड असतं. बाहेरचे जे फूड्स असतात त्याच्यामध्ये थोडंसं फॅट कंटेंट हा खूप जास्त असतो, रिच ग्रेव्हीज असतात, त्याच्यामध्ये नट्स असतात, ड्रायफ्रूट्स असतात. त्याच्यामुळे जे लोक वारंवार बाहेर खात असतात तर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की त्यांचं थोडंसं वेट हायर साईड असतं. तर तुम्ही तिथे गेल्यानंतर पोर्शन साईजचा कंट्रोल ठेवायचा असेल, कारण हॉटेलमध्ये गेल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला लागतं त्याच्यापेक्षा जास्त पोर्शन साईज असतात. एक तर तुमच्या पार्टनरसोबत, जे कोणी तुमच्यासोबत हॉटेलमध्ये आलेलं आहे त्यांच्यासोबत ते शेअर करा. थोडंसं उरलेलं असेल तर ते तुम्ही पॅक करू शकतात, तर तुम्ही आधीच कंटेनर मागवू शकतात, काढून ठेवू शकतात आणि नंतर जे काही फूड आहे तुमचं ते एन्जॉय करू शकतात. कारण हे माइंडफुलनेस असणं खूप गरजेचं आहे, कारण पोर्शन कंट्रोल जर तुमचा नाही राहिला तर तुमचे हेल्थ गोल अचीव्ह करणं डिफिकल्ट जाणार आहे. कारण तुम्हाला डायबिटीज असेल तर त्या कंडिशनमध्ये जास्त पोर्शन साईज खाल्ला गेला तर शुगर वाढणार आहे, किंवा ज्यांचं वजन वाढत आहे किंवा ऑलरेडी ओबेज आहे त्या कंडिशनमध्ये देखील वजन वाढत राहणार आहे. तर त्या पोर्शन साईजकडे लक्ष द्यायचं आहे.
तिसरा पॉईंट आहे प्रथिने असलेले पदार्थ निवडा. आता प्रोटीन्स हे चांगलेच असतात आपल्या बॉडीसाठी, त्यामुळे प्रोटीन्स आणि थोडंसं खाल्ल्यानंतर एक आपल्याला पूर्णतेची भावना येते किंवा परिपूर्णतेची भावना येते की लवकर पोट भरतं आपलं. तर काहीतरी ग्रिल्ड चिकन किंवा पनीर टिक्का, ग्रिल्ड फिश किंवा टोफू आहे, व्हेजिटेरियन लोकांसाठी पनीर आणि टोफूचे स्टार्टर्स आहे, तर हे ऑप्शन्स तुम्ही सिलेक्ट करू शकतात. कारण अशा ऑप्शन्सनी तुम्ही स्टार्ट केल्यानंतर एकतर तुमचं पोट पण लवकर भरतं आणि प्रोटीन्स खाल्ल्याने तुमच्या शरीराला फायदा देखील होतो. डीप फ्राईड किंवा अगदी ब्रीडेड पदार्थ आपण जे म्हणतो, खूप त्याच्यामध्ये क्रीम असलेले, क्रीमी किंवा क्रीम डिप्ड असे पदार्थ थोडेसे अवॉइड करायचे आहे आपल्याला, कारण ते खूप जास्त फॅट्स त्याच्यामध्ये असतं आणि परत तुमचा ते कुठेतरी Health गोल तिथे प्रॉब्लेमॅटिक ठरणार आहे. चौथा पॉईंट आहे जास्तीत जास्त भाज्या खाण्याचा प्रयत्न करा. भाज्या जेवढ्या खाल तर भाज्या तुमच्या जेवणाला व्हॉल्यूम ॲड करतं, म्हणजे कॅलरीज कमी असतात आणि फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यांनी देखील तुम्हाला लवकर परिपूर्णतेची भावना येते आणि आपल्या जास्त खाण्याची इच्छा किंवा तो मोह जो असतो तो टाळला जाऊ शकतो. तर स्टीम व्हेजिटेबल्स तुम्हाला आहे किंवा सॅलड्स आहे किंवा व्हेजिटेबल सूप्स आहे, अशा प्रकारचे पदार्थ थोडेसे ॲड करायचा प्रयत्न करा. आपला पाचवा पॉईंट आहे सॉसेस आणि ड्रेसिंग्सची काळजी घ्या. तर ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे माझ्या मते, कारण आपण कुठल्याही हॉटेलमध्ये गेलो तर मोस्टली एकतर सॉसेस किंवा केचप्स किंवा जे ड्रेसिंग्ज असतात त्याचे ऑलमोस्ट बरण्या ठेवलेल्या असतात किंवा बॉटल्स ठेवलेले असतात आणि त्याचा वापर आपण म्हणजे खूप जास्त होऊ शकतो, कारण ते अनलिमिटेड ठेवलेलं असतं. तुमच्या डिशमध्ये थोडंसं वाढून घ्या आणि ते उचलायला लावा, कारण तिथे जर असलं तर ते अनलिमिटेड खाऊ शकतात. सॉसेसमध्ये शुगर्स जास्त असतात, फॅट्स जास्त असतात, कारण ऑइल असतं आणि त्याच्यामध्ये सोडियम देखील खूप जास्त असतं आणि हे तिन्ही पदार्थ आपल्या शरीरासाठी जर जास्त प्रमाणात आपण खाल्ले तर नक्कीच ते घातक ठरणार आहे. त्याच्यामुळे सॉसेसचं ओव्हर कन्झम्पशन आपल्याला टाळायचं आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा विनिग्रेट्स किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा विनेगर अशा प्रकारचे ड्रेसिंग्स वापरू शकतात आणि जे काही आहे ते थोडंसं डिशमध्ये साईडला घेऊन बाकीचं तुम्ही त्यांना उचलायला लावू शकता. सहावा पॉईंट आहे की आरोग्यदायी मेन्यू आहे तो बनवा. म्हणजे तुम्ही त्यांना काही रेसिपीज असतील त्यांना तुम्ही विचारायला घाबरू नका किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने हवं त्या पद्धतीने तुम्ही त्यांना बनवायला सांगू शकता. जसं तुम्ही फ्राईज घेतले त्याच्यासोबत परत एक हेल्दी ऑप्शन्स तुम्ही थोडंसं सॅलेड तुम्ही त्यांना सांगितलं की सॅलेड द्या, तुम्हाला सॅलेड थोडंसं भाज्या रोस्ट करून हव्या असतील तर ते थोडंसं तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. तुमची डिश जी कुठली तुम्ही सिलेक्ट कराल त्यात थोडी हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही त्यांच्याशी थोडंसं तुम्ही बोलवू शकतात. आणि जसं तुम्ही रिफाईंड धान्य चूज करण्यापेक्षा पूर्ण धान्य सिलेक्ट करायचं. ह्याचं एक्झाम्पल म्हणजे मैद्याची रोटी खाण्यापेक्षा वीट रोटी खा. सपोज तुम्ही सारखंच तुमचं बाहेर खाणं होतंय तर पांढरा भात आहे, तर पांढऱ्या भाताच्या ऐवजी तुम्हाला ब्राऊन राईस विचारायचा आहे तर तुम्ही त्यांना विचारू शकतात की तुम्ही मला हे सगळं ब्राऊन राईसमध्ये बनवून देऊ शकतात का. म्हणजे तुमचा जो काही मेन्यू आहे तो हेल्दी बनवायचा प्रयत्न करा त्यांच्याशी बोलून. सातवा पॉईंट आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे की तुमच्या पेयांवरती लक्ष ठेवा किंवा पेय व्यवस्थित निवडा. सॉफ्ट ड्रिंक्स, हार्ड ड्रिंक्स सगळे कॅलरीजमध्ये खूप हाय असतात आणि जे काही आपले जे गोड ज्युसेस आणि हे असतात त्याच्यामध्ये साखर इतकी ॲड केलेली असते, ते खूप शुगरी असतात आणि कॅलरीजमध्ये खूप हाय असल्यामुळे परत वजन वाढायचे चान्सेस, डायबिटीजमध्ये शुगर वाढायचे चान्सेस. त्यामुळे पेय खूप स्मार्टली निवडलं पाहिजे, कारण या छोट्या छोट्या गोष्टीच असतात की तुमचं वजन कमी होण्याचे अडथळे जे निर्माण करत असतात त्या असतात. त्यामुळे हे शुगरी ड्रिंक किंवा अल्कोहोल कुठलीही व्हरायटी असेल ती अवॉइड केलेली बरी आहे. त्याऐवजी तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकतात किंवा तुम्ही स्पार्कलिंग वॉटर घेऊ शकतात किंवा ताक मागवू शकतात किंवा सोलकढी आहे असे अशा लिक्विड स्वरूपातले तुम्ही हेल्दी ऑप्शन्स तिथे सिलेक्ट करू शकतात. आणि दुसरी गोष्ट, जेवण झाल्यानंतर देखील तुम्ही डेझर्ट खात असाल तर अख्खं डेझर्ट, कारण इतकं स्टार्टर्सपासनं मेन कोर्स खाल्ल्यानंतर परत डेझर्ट खाल्ल्याने परत त्याचा काही फायदा होणार नाही आहे, वजन वाढणार आहे, शुगर्स वाढणार आहे, तर त्याचा काही आपल्याला फार बेनिफिट नाही. त्यामुळे तुम्ही एका टेबलवरती एक डेझर्ट मागवू शकतात, one dessert at one table असं आपण म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला चव पण मिळते, खूप कॅलरीज पण कन्झ्युम करत नाही, त्यामुळे तुम्ही एका टेबलवरती एक डेझर्ट मागवू शकतात. शेवटचा पॉईंट आहे सजगपणे खा किंवा माइंडफुल इटिंग. पण बाहेर गेल्यानंतर कधी कधी इतकं आपण गप्पांमध्ये गुंग होऊन जातो की आपल्याला खूप ओव्हर इटिंग होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे थोडंसं जे खाताय त्याच्याकडे लक्ष द्या, थोडं हळूहळू खा. जेवढं तुम्ही हळूहळू खाल तेवढं तुम्हाला एक परिपूर्णतेची भावना लवकर येण्याचे चान्सेस असतात. कारण आपल्या पोटातनं आपल्या ब्रेनला मेसेज पोचण्यासाठी की पोट फुल झालंय ह्याला ॲटलिस्ट वीस मिनटं लागत असतात. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा फास्ट खाल्लं तर ओव्हर इटिंगचे चान्सेस असतात, त्यामुळे हळूहळू खा. जर तुमचं पोट फुल वाटत असेल तर तिकडेच तुम्ही स्टॉप केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की माइंडफुल इटिंग आपण त्याला म्हणत असतो. तर आपण रेस्टॉरंट्समध्ये किंवा बाहेर एक एन्जॉय करायला जात असतो तर ते नक्कीच केलं पाहिजे, पण त्याचा ओव्हरडू नाही केलं पाहिजे. अगदी महिन्यातनं एकदा वगैरे ठीक आहे, आणि गेले तरी मी तुम्हाला सांगितले की काय तुम्ही हेल्दी ऑप्शन्स निवडू शकतात आणि आपण काय काय पॉईंट्स लक्षात घेतले पाहिजे. तर मला खात्री आहे की तुम्ही पुढच्या वेळेस हॉटेलला गेल्यानंतर हे छोटे छोटे टिप्स लक्षात ठेवाल. तुमचे काही प्रश्न असतील का, जर तुम्ही बाहेर राहत असाल किंवा नोकरीनिमित्त ट्रॅव्हल करत असाल तर तुमचे ह्याला घेऊन काही प्रश्न असतील की तुमचा मेन्यू हेल्दी आहे की नाही, नक्की आम्हाला तसे पदार्थ लिहून पाठवा, तर आम्ही नक्कीच त्याचा आन्सर देऊ. धन्यवाद.